आज मी इतका छान डाएट प्लॅन घेऊन आलेली आहे ना, तर ॲक्च्युली हा डाएट प्लॅन पण नाही बोलू शकत, कारण की ज्यांना डाएट म्हटलं की कंटाळा येतो आणि त्यांच्याकडनं खाण्यावर कंट्रोल होत नाही, सगळ्या गोष्टी पाहिजे असतात, त्यांनी कसं करायचं? तर सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार असं 5 दिवस या गोष्टी, फक्त 2 गोष्टी आपल्याला पाळायच्या आहेत आणि आपलं छान असं वेट कमी करायचं आहे. तर कोणत्या त्या 2 गोष्टी आहेत त्याच मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. कोणी चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्याच्या नंतर लाईक करायला पण विसरू नका. स्क्रीनवरती नंबर दिसतोय तो देखील नोट करायला विसरू नका, कारण की जर तुमच्याकडनं अजिबातच होत नाही तर तुम्ही माझे ऑनलाईन योगा क्लास देखील जॉईन करू शकता. वर्कआउट आणि डाएट प्लॅन दोन्ही तुम्हाला देत असते पर मंथली. तर काय करायचं आहे आपल्याला 5 दिवस, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार असं का मी बोलली, कारण की आपल्याला शनिवार रविवार सुट्टी घ्यायची आहे. या गोष्टी 2 गोष्टी ज्या आपण टाळणार आहोत, करणार आहोत ना, ते शनिवारची आणि रविवारच्या 2 गोष्टी आपल्याला स्किप करायच्या आहे. 2 दिवस आपल्याला मस्त आरामात राहायचं आहे. कसं तर आपण ज्या आपण नॉर्मली बाहेर जातोय, बाहेर जायचं आहे, घरातलं खातोय, घरातलं खायचं आहे, सगळ्या गोष्टी करायच्या, एक पोर्शन ठेवून करायचं. आणि 2 गोष्टी कोणत्या आहेत त्या टाळायच्या आपल्याला. आपल्याला करायचं काय, आता खूप वेळेस म्हणजे मी सुद्धा डाएट प्लॅन देत असते. आता मी माझ्या स्टुडंटला हा डाएट दिलेला आहे 5 दिवसाचा चॅलेंज देत असते. आणि आपण कधी पण आपण ना वेट कमी करायचं म्हटलं ना, जर आपण चॅलेंज घेतलं ना की आपल्याला लवकर म्हणजे ते करायचं मन पण करतं आणि हा मी चॅलेंज घेतलेले, मला हे टार्गेट कंप्लीट करायचं आहे, म्हणून असं चॅलेंज आपण घ्यायचे असतात. आणि असं डाएट प्लॅनच्या हिशोबाने का हो पण हे कंप्लीट करायचं असतं. ते 3 दिवसाचं का असो, 5 दिवसाचं असो किंवा 10 दिवसाचं, 15 दिवसाचं, एका महिन्याचं, जसं मी तुम्हाला नेहमीच्या व्हिडिओमध्ये शेअर करत असते. तर आपल्याला आज ना 5 दिवसामध्ये सोमवारी चालू करायचं, शुक्रवारपर्यंत हेच टार्गेट ठेवायचं. आता याच्यामध्ये पहिले सर्वप्रथम आपल्याला कोणत्या गोष्टी त्या ठेवायच्या आहेत, त्या मेन असतात आपल्या डाएट प्लॅनमध्ये. तर आपल्याला पाण्याची हॅबिट जास्त ठेवायची, आपल्याला झोप चांगली झाली पाहिजे, स्ट्रेस जास्त घ्यायचा नाही आणि मस्त फ्रेशमध्ये राहायचं, पाणी जास्त प्यायचं, असं बाहेरच्या गोष्टी जास्त खायच्या नाही. असं 5 दिवस आपल्याला या गोष्टी टाळायच्या करायच्यात. आता आपल्याला करायचं काय, 2 गोष्टी कोणत्या आहेत शॉर्टकटमध्ये सांगायचा प्रयत्न करते. तर सर्वप्रथम आपल्याला दिवसभर आपण काय खातोय ते तुम्हाला इथे सांगते. सकाळी तुम्ही नाश्ता काय घेताय तोच घ्यायचा आहे, तुम्ही दुपारी जेवण काय करताय तोच करायचं आहे, तुम्ही 4 वाजता कोणता स्नॅक्स घेताय तोच घ्यायचा आहे.
मटकातलं पाणी आणलं.
आता इथे आपल्याला करायचं काय, सकाळी नाश्त्यामध्ये तुम्ही जे पण घेता ते, फक्त इथे काय करायचं, जर तुम्ही गोड पदार्थ खात असाल ना ते थोडेसे टाळायचे तुम्हाला. आणि दुपारच्या जेवणामध्ये जर तुम्ही चपाती भात पण घेत असाल ते पण घ्यायचं आहे, पण एक पोर्शन ठेवून घ्यायचं. भाकरी वगैरे असं काय घेतलं तर ते नॉर्मली घेऊ शकता तुम्ही, तेवढं तुम्हाला पाहिजे तेवढं, तरी पण एक पोर्शन ठेवून खाल्लं की जास्त फायदा भेटतो. आता हे झालं 4 वाजता तुम्ही काय घेताय, चहा घेताय, कॉफी घेताय, ते सगळं काही घ्यायचं.
चहाचं प्रमाण थोडी कमी केलं तरी जास्त फायदा भेटेल. साखरेचं प्रमाण कमीत केलं तर अजून जास्त फायदा भेटेल. आता सर्वप्रथम पहिली गोष्ट आपल्याला कोणती करायची आहे, सकाळी उठल्याबरोबर आपण जेव्हा गरम पाणी वगैरे किंवा एखादी ड्रिंक घेतो त्याच्यानंतर आपल्याला अर्धा तास, 5 दिवसचं टार्गेट ठेवायचं, अर्धा तास आपल्याला वर्कआउट हे करायचंच करायचं. 5 दिवस, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, 5 दिवस आपल्याला वर्कआउट करायचं कंटिन्युअसली. आणि 2 दिवस याच्यामध्ये ब्रेक घ्यायचा, शनिवार आणि रविवार, रिलॅक्स करायचं बॉडीला. आता हे झाली पहिली गोष्ट. आता दुसरी गोष्ट कोणती आहे, आपण आलो होतो 4 वाजेपर्यंत, मग संध्याकाळी आपल्याला काय खायचं, तर संध्याकाळी 5 दिवस ना आपल्याला छान असा डाएट घ्यायचा. कारण की दिवसभर आपण ज्या पण गोष्टी खाल्ल्या, कार्ब्स भेटले आपल्याला, प्रोटीन भेटलं आपल्याला, फायबर देखील भेटलं, पाण्याचं इंटेक पण आपण चांगल्या प्रमाणात घेतलेलं आहे. मग आता संध्याकाळी काय आवश्यकता आपल्या बॉडीला अजिबातच नाही आहे, तरी पण आपल्याला भूक लागते ना, झोप येणार नाही, मग काय करायचं आहे. आणि ही गोष्ट आपल्याला घ्यायचीच घ्यायची आहे, स्किप करायची नाही. असं नाही की मी दुपारी जेवले आता नाही, मी काहीच नाही, असं नाही करायचं. तर आपल्याला रात्रीच्या जेवणामध्ये मुगाचं वरण घेऊ शकता, मुगाची तुम्ही फोडणी दिलेली डाळ घेऊ शकता, मसाल्याचं वरण घेऊ शकता, मुगाचीच पदार्थ तुम्हाला रात्रीचं घ्यायचे, ते देखील लिक्विड. आता हे किती घ्यायचंय, बस छोटी आपलं एक वाटी असते ना, एक बाऊल, तेवढं एक वाटी भरून आपल्याला संध्याकाळच्या जेवणामध्ये घ्यायचंय. आता हे किती वाजेपर्यंत घ्यायचंय, तुम्ही 8 वाजेपर्यंत हे फिनिश करायचंय बस. याच्या व्यतिरिक्त आपल्याला काहीच नाही लागलं तर आपण पाणी वगैरे पिऊ शकतो. ह्या 2 गोष्टी फक्त आपल्याला करायच्या. ह्या किती, ह्या डाळ आपल्याला हप्ताभर मुगाचीच डाळ, मुगाचीच खिचडी, मुगाचंच वरण हे 5 दिवस कंटिन्युअसली घ्यायचं. आणि 2 दिवस शनिवार रविवार येतो तेव्हा आपण नॉनव्हेज खायचं, तर नॉनव्हेज खाऊ शकतो. आपल्याला जे पण पाहिजे ते आपण खाऊ शकतो, बाहेरचं थोडंसं टाळायचं. कंटिन्युअसली 5 दिवस हे करायचं, 2 दिवस ब्रेक घ्यायचा, परत 5 दिवस या गोष्टी करायच्या, परत 2 दिवस ब्रेक घ्यायचा, परत 5 दिवस या गोष्टी करायच्या, परत 2 दिवस या गोष्टी करायच्या, टाळायच्या. तर आपल्याला जर आपण ह्या दोनच गोष्टी आपण केल्यात ना परफेक्ट, रात्रीच्या जेवणामध्ये फक्त डाळ वरण आणि सकाळी अर्धा तास वर्कआउट, तर आपल्याला वजन कमी होण्यासकडनं कोणीच थांबू शकत नाही. आपली बॉडी देखील ॲटोमॅटिक वितळणार की हा मला आता कमी व्हायचं आहे. कारण की रात्रीचं आपण जेवण कमी केलेलं आहे, डाळच फक्त घेतलेले, प्रोटीनच फक्त घेतलेले, तर आपल्याला आपण जे पण दुपारपासून सकाळपासून खाल्लेलं आहे ना त्याची पाचनक्रिया आपली सुधारणार आहे, आपलं डायजेशन चांगलं होणार आहे, सकाळी पोट साफ होण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. आणि सकाळी आपण अर्धा तास वर्कआउट जे केलेलं आहे ना त्याच्यामध्ये आपले फॅट लॉस आणि इंच लॉस होणार आहे. म्हणून या 2 गोष्टी फक्त आपल्याला करायच्या आणि छान असं वेट कमी करायचं. तर नक्कीच करायचं आहे तुम्हाला हे देखील. आणि 5 दिवस तुम्ही करून बघा, खूप चांगला रिझल्ट भेटतो. जर तुम्हाला अजून चांगला रिझल्ट पाहिजे तर चॅनलवरती माझ्या 3 दिवसाचा डाएट प्लॅन आहे, खूप छान रिझल्ट भेटतो. माझ्या स्टुडंटला मी आत्ताच दिला होता मागच्या हप्त्यामध्ये, तर खूप छान वेट कमी झालेलं आहे. कोणाचं 1.5 किलो झालं, कोणाचं 2 किलो झालं, कोणाचं 1 किलो झालं. छान आपल्या बॉडीवरती असतं आपलं वजन कसं होऊ शकतं ते.
तर हे पण 5 दिवसाचा diet आहे, सोपा आहे, काही याच्यामध्ये टेन्शन नाही. तुम्ही चपाती भात पण घेऊ शकता, एक पोर्शन ठेवून घ्यायचं, सलाड, ताक हे सगळ्या गोष्टी दुपारच्या जेवणामध्ये प्रॉपर घ्यायच्या आणि मस्त जेवण करायचं दुपारी आणि रात्रीची फक्त डाळ घ्यायची. आणि सकाळी वर्कआउट करायला अजिबात विसरायचं नाही. फॅट लॉस, इंच लॉस आपले लवकरात लवकर होतात. अजून तुम्हाला जर होतच नाही वर्कआउट करायला, diet प्लॅन समजत नाही, तर स्क्रीनवरती नंबर तर दिसतच आहे, तो देखील नोट करून घेऊ शकता तुम्ही आणि मला कॉल करू शकता एनी टाईम. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. कामाचा खूप जास्त आहे, तुमच्यासाठी खूप जास्त फायदा करणारा आहे हा 5 दिवसाचा diet. Diet बोलू शकत नाही, फक्त 2च गोष्टी आपल्याला या करायच्या आहेत आणि छान असा रिझल्ट आपल्याला भेटणार आहे. तर तुम्ही म्हणाल एका हप्त्यामध्ये आमचं किती वजन कमी होऊ शकतं, तर तुमच्या बॉडीवरती तुमचं 2 किलोही होऊ शकतं, 1 किलोही होऊ शकतं, तुमचं 3 किलो देखील होऊ शकतं जर तुम्ही चांगल्या पद्धतीने केलेलं आहे वर्कआउट पण आणि संध्याकाळचं डाळ घेतलेली आहे ते देखील. तर आणि दिवसभर तुम्ही जर पोषण ठेवून खाल्लेलं तर चांगल्यात चांगला तुम्हाला रिझल्ट भेटेल. तर हा व्हिडिओ कसा वाटला सांगा, नक्कीच सांगा आणि लाईक करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.